Hello everyone, welcome to kitchen and much more. शेंगदाण्यांना गरिबाचा बदाम असं म्हटलेलं आहे, त्यामुळेच बदामा इतके पौष्टिक असणारे बहुगुणी लाडू आज आपण उपवासासाठी बनवणार आहोत. हे लाडू अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत असे तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण 1 कप इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. याच मेजरिंग कपने आपण उरलेले सगळे साहित्य मोजून घेणार आहोत. हे शेंगदाणे आपल्याला बारीक गॅसवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्ये मुबलक प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असतात, त्यामुळेच आपल्या शरीरातील चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी हे भरपूर मदत करतात. तसेच मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी शेंगदाणे हे प्रभावी ठरू शकतात. यामुळेच डॉक्टर आपल्याला गूळ आणि शेंगदाणे खाण्याचा सल्ला नेहमी देतात. शेंगदाणे खाऊन काही जणांना पित्त होतं, ते होऊ नये म्हणून व्हिडिओमध्ये पुढे मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर शेंगदाणे खाल्ल्यामुळे होणारं पित्त अजिबात होणार नाही. हे शेंगदाणे आपल्याला छान साल निघेपर्यंत, अगदी हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त हे शेंगदाणे करपू द्यायचे नाहीत. आता हे शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत, ते शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि हे शेंगदाणे थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. आता त्याच कढईमध्ये बरोबर अर्धी वाटी इतकं मी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. हे खोबरं आता भाजून घेणार आहे. छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात आणि हे सुकं खोबरं आपल्या केसांच्या आणि शरीराच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त आहे. हे सुकं खोबरं छान भाजून घ्यायचं, नाहीतर याला खवट वास येऊ शकतो. छान सोनेरी रंग आलेला आहे आणि हे सुकं खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे कुरकुरीत भाजलेलं सुकं खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि ते थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तर त्याच कढईमध्ये मी थोडं तूप घेतलेलं आहे आणि साधारण पाव वाटी इतका डिंक घेतलेला आहे. थोडा थोडा करून हा डिंक आपण या तुपामध्ये तळून घेणार आहोत. अगदी बारीक गॅसवर आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. बारीक गॅसवर डिंक तळल्यामुळं काय होतो, तो व्यवस्थित तळला तर जातोच आणि खाताना दाताला कच्चा देखील लागत नाही. म्हणून छान बारीक गॅसवर आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. तळल्यानंतर तो छान फुलला की तो एका प्लेटमध्ये आपण हा डिंक काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीनं मी हा सगळा डिंक या तुपामध्ये तळून घेणार आहे. सांधेदुखी, कंबरदुखी याच्यासाठी डिंक अतिशय उपयुक्त आहे. सगळा डिंक तळून झाल्यानंतर एका परातीमध्ये मी भाजलेले शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि हे व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता या शेंगदाण्याची आपण सालं काढून घेणार आहोत. शेंगदाण्याची सालं काढण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेंगदाण्याचे दोन भाग केल्यानंतर शेंगदाण्याचं जे हे नाक असतं ना, याच्यामुळेच आपल्याला पित्त होतं. हा भाग काढण्यासाठी आपण सगळ्या शेंगदाण्याची सालं काढून घेणार आहोत.
इथे मी शेंगदाण्याची सालं काढण्यासाठी पोटॅटो मॅशरचा वापर करणार आहे. याच्यामुळं काय होतं, शेंगदाण्याची सालं देखील निघतात, त्याचबरोबर शेंगदाण्याचे दोन भाग देखील होतात आणि नाकाचा जो भाग आहे तो देखील निघून जातो. तुम्ही इथं पाहताय कशा पद्धतीनं मी सगळ्या शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि सगळ्या शेंगदाण्याचे दोन असे भाग झालेले आहेत. आता एक आपण अशी जाळी घ्यायची आणि ह्या जाळीच्या साहाय्याने आपण हे शेंगदाणे पाकडून घेणार आहोत. हाताने पाकडलं तर हे शेंगदाण्याची सालं सगळीकडे उडतात, त्याबरोबर खूप वेळही वाया जातो. अशा पद्धतीनं तुम्ही ही शेंगदाण्याची सालं आणि नाकं वेगळी करू शकता. इथे सगळे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि आता हे आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. आपण बरोबर 1 कप इतके शेंगदाणे घेतले होते. याच मेजरमेंटनुसार बरोबर अर्धा कप इतका आपण बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी काळा गुळाचा वापर केलेला आहे, तुम्ही साधा गूळ देखील वापरू शकता. मिक्सरमध्ये पल्स मोडवर आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. गूळ आणि शेंगदाणे एकत्र वाटल्यामुळे पहा ना, या शेंगदाण्याचा किंवा या मिश्रणाचा लगदा देखील होत नाही, छान सुटसुटीत आपलं हे मिश्रण तयार होतं. आता याच्यामध्ये तळलेला डिंक घालून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही हा डिंक हाताने चुरून देखील घालू शकता. त्याचबरोबर आपण भाजलेलं सगळं सुकं खोबरं याच्यामध्ये घालून घ्यायचं. हे सुकं खोबरं देखील तुम्ही हाताने चुरून घालू शकता. आता मिक्सरमध्ये आपण हे सगळं मिश्रण एकत्र वाटून घेणार आहोत. छान वाटलेलं सगळं मिश्रण आपण आता परातीमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी जायफळ पावडर आणि थोडी सुंठ पावडर घालून घ्यायची. गुळापासून कोणताही गोड पदार्थ बनवत असाल तर त्याच्यामध्ये सुंठ पावडर आणि जायफळ पावडर अवश्य घाला, त्यांनी खूप छान अशी चव येते. आता हे सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे लाडू बांधून घेऊ शकता. अतिशय दाणेदार असे आपले लाडू तयार झालेले आहेत. याच्यामध्ये डिंक खोबरं घातल्यामुळे हे अतिशय पौष्टिक असे उपवासाचे लाडू तयार झालेले आहेत. लहान मुलांना रोज एक सकाळी असा एक लाडू आणि एक ग्लासभर दूध दिलं तर त्यांच्या शरीराला सुद्धा याचे भरपूर असे फायदे होतात. आदल्यामधल्या वेळेमध्ये जेव्हा मुलांना भूक लागते त्यावेळी तुम्ही असा एखादा लाडू मुलांना देऊ शकता. तुम्ही सुद्धा हा पौष्टिक लाडू नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन पारंपरिक, स्वादिष्ट आणि प्रमाणबद्ध अशा रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.